हरकत नाही.
मोबाईल थोडी सायलेंट ठेवा.
त्याच्यामध्ये हा तेव्हा सलीम मोहम्मद खाजा कुरेशी नंबर एक, नंबर दोन यासीन बेगम मुसबीर खतीब, नंबर तीन सायरा बेगम खाजी सलाउद्दीन, नाही शालिनी ताई व्यंकटेश शेट्टे, वैशाली प्रवीण देशमुख, सोनाजी विठ्ठल सरोदे, नामदेव सरोदे, छत्रपती मारोतराव कानोडे, मीनाक्षी व्यंकटी राऊत, पल्लवी विशाल लंगडे. हे दहा नगरपंचायतचे सदस्य पक्षाच्या निशाणीवर आले होते. त्यांनी काँग्रेसच्या विरोधात काम केलं, लोकसभेला भाजपचं काम केलं आणि त्यांना आम्ही लवकर का काढलं नाही म्हटलं, सुधारणा होईल, येतील परत. परंतु त्यांना तिकडे त्यांच्या लाभाच्या वस्तू, लाभाची गुत्तेदारी त्यांना किंवा त्यांच्या घरच्या लोकांना मिळाल्यामुळे ते इकडे आलेले नाहीत. आज मी सर्वांच्या उपस्थितीमध्ये यांना काँग्रेस पक्षातून त्यांची नेहमीसाठी हकालपट्टी करत आहे आणि केलेली आहे बरं का. निश्चित आम्ही तुमच्या मदतीने आणखी काम करून याच्या बदल्यामध्ये एवढेच कार्यकर्ते वाढवू, याच्यापेक्षा त्यांना सोबत घेऊ आणि खूप माणसे आहेत ज्यांना काँग्रेसपासून दूर राहिलेले आहेत त्यांना पक्षात सामावून घेऊ, त्यांना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चांगली संधी देऊ. भविष्यामध्ये सगळ्या लोकांना सोबत घेऊन परत नगरपंचायत काँग्रेस आणायचे आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू बरं का. दुसरं काय आणखी, लोकसभेच्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये आम्ही नोटीस दिली होती की तुम्ही काँग्रेस पक्षाचं काम करा, त्यांनी केलं नाही. त्यांना पक्षापेक्षा त्यांना काही लाभार्थी होते वैयक्तिक, त्या माध्यमातून ते गेले. लोकशाहीमध्ये त्यांना जायचा अधिकार आहे, आम्ही काही म्हणू शकत नाही, पण त्यांना काढून टाकणं ते बाहेर काँग्रेसच्या वतीने सांगत होते आणि या शहरातल्या नागरिकांची इच्छा होती की त्यांना तुम्ही काढत का नाही, काढत का नाही.
नोटीस दिल्यानंतर आता लेखी काय दिली?
आम्ही त्यांना मागितलं, आम्हाला आवश्यकता वाटत नाही. आता शेवटी प्रदेश काँग्रेसला आम्ही कळवलं, प्रदेश काँग्रेसने मला जिल्हा अधिकार दिले, ते पत्र सोबत आहे. त्या अधिकार मिळाल्यामुळे मी चटकन त्यांची हकालपट्टी पक्षातून केली.
त्याला फक्त नुसती हकालपट्टी दिली.
या पक्षात काम करत तिकडून लढतील.
नाही, पण काँग्रेस पक्षाने कारवाई करायला पाहिजे.
आमच्या काँग्रेस पक्ष नाही नाही आता कारवाई का केली नाही? सर्वच्या सर्व गेल्यामुळे कारवाई केली नाही. सर्व गेले म्हणून कारवाई.
पूर्ण गेला.
आता ही कारवाईच आहे, पक्षातून काढलं, पक्षातून काढलं.
हकालपट्टी
आता सभागृहामध्ये कोण सभा ग्रहण येत आहे त्याला आम्ही पक्षातून काढल्यामुळे ते तिथे बसू शकत नाही, त्या पदावर राहू शकत नाही. काम करा, गुद्दारी कराल, परंतु पक्षाचा प्रति प्रतिनिधित्व करू शकत नाही तिथे.
याला निलंबनाचा प्रस्ताव पाठवायला पाहिजे होता.
नाही नाही, निलंबन काळजी आवश्यकताच नाही आहे. काय करेल त्यांची मर्जी. तर आम्ही ते काढून टाकलं बरं का. पक्षातून काढल्यानंतर त्या पक्षाच्या चिन्हाचा ते वापर करू शकत नाही.
किती दिवस का लागले सहा महिने तुम्हाला त्यांना बदल?
नाही, सुधारणा होईल वाटलं. एक ते दोन महिने आमचे खासदार साहेब वारले, ते एक दुपटा सुद्धा आम्हाला, आणि आम्हाला वाटलं लोकसभेत आमचा विजय झाल्यामुळे येतील, परंतु इकडे येऊन फायदा नव्हता. तिकडे त्यांना मोठी मोठी गुद्दारी दिली देणाऱ्यांनी, त्यांना ते महत्वाचं वाटलं. आणि आम्ही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं मत असं आहे की कुठल्याही प्रलो- प्रलोभनापेक्षा पक्ष महत्वाचा आहे. कारण
हा पक्षाच्या स्वार्थासाठी त्यांना काढण्यात आलेलं आहे.
नाही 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 नाही. पक्षाचा स्वार्थ नव्हता. त्यांना आम्ही नोटीस देऊन कळवलं होतं, पेपरलाही पत्र दिलं होतं किंवा यांनी काँग्रेसचं काम करावं, भाजपचं करू नये. पण त्यांनी काही आमचं ऐकलं नाही, पक्षाचं ऐकलं नाही. त्यांना पक्षापेक्षा तिकडे काही लाभार्थी झाले तिकडचे ते, म्हणून ते आले नसतील. शेवटी लोकशाहीमध्ये त्यांचा निर्णय त्यांना घ्यायचा अधिकार आहे, परंतु पक्षाने निर्णय घेतला यांना पक्षातून काढून टाकायचं नेहमीसाठी.
तर मागे.
दिले, मला अधिकार दिले बरं का. पक्ष बेसिक आहे, पक्षाच्या विरोधात कोणी त्यांना नोटीस देऊ, समज देऊ, ऐकत नाही काढून टाकू, इलाज नाही. अनेक गरीब माणसं आहेत, कार्यकर्ते चांगले आहेत, त्याची इच्छा आहे पक्षात काम करायची, पण या लोकांनी अडून पदं ठेवली, तेच आज जवळ झाले. त्यांनी पदं अडून ठेवली होती, दुसऱ्यामध्ये होते, स्वतःची दादागिरी, स्वतःच नगरसेवक व्हायचे बरं का, आणि स्वतःच उद्धारी करायचे. पांडा या निमित्ताने पांडा मोडला. आम्ही या गोष्टीच्या विरोधात आहोत. नगरसेवकाला काही मर्यादा आहेत. त्यांनी जर गुद्दारी केली नगरसेवकांनी नगरपंचायतच्या, तर सामान्य ग- गरीब माणसं काम करण्याला बाजूला पडतात. ते पदाचा फायदा आणि गुद्दारीचा फायदा, डबल लाभार्थी चालते.
आगामी.
ही जागा काँग्रेसची आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून आमचे आता एक जण गेले प्रकाश भोसीकर, आमचे अकरा लोक इच्छुक आहेत, कुणाला उमेदवार देऊ, आम्ही भाजपच्या उमेदवाराला पराजित करू. एक बूथवर आमचे माणसं नेमले दहा दहा, कोण काय खर्च करेल आमचं लक्ष देणे. आमचं लक्ष आहे की निश्चित.